वणीत समाजसेवी विजयकुमार चोरडिया हस्ते बळीराजा सन्मानित. आज दिनांक बारा ऑगस्टला मोठ्या बैलांचा पोळा वणीतील शासकीय मैदानावर संपन्न झालाय. शेकडोच्या वर बळीराजांनी स्वतःसह सर्जा राजाला सजवून धजवून या बैलपोळ्यात सहभागी झाले. भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य विजयकुमार चोरडिया यांच्या हस्ते सहभागी बळीराजा व सर्जा राजाची पूजा अर्चा करून त्यांना आर्थिक मदत देऊन हजारो नागरिकांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आले. यावेळी आमदार संजय देरकर, राजाभाऊ पाथर्डकर, राजाभाऊ बिलोरिया, नितीन शिरभाते, सुरेंद्र निब्रड, विशाल दुधवडे, सागर मुने, अमित उपाध्ये यांची उपस्थिती होती. कृषी परंपरेत बैलजोडी आणि गोधन हे शेतकऱ्याचे खरे साथीदार आहेत. बैलपोळ्याच्या या मंगलदिनी त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांचा सन्मान करण्यासाठी भाजप राजकारणी सदस्य विजयकुमार चोरडिया हे दरवर्षी पुढाकार घेत असतात. वणीसोबत ग्रामीण भागात आजही ही समृद्ध परंपरा जपली जाते. उपस्थितांना निसर्गपूजक भारतीय संस्कृतीतील बैलपोळा सणाच्या निमित्ताने सर्व शेतकरी बांधवांना विजयकुमार चोरडिया यांनी मंचावरून मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य विजयकुमार चोरडिया, आमदार संजय देरकर, राजाभाऊ पाथर्डकर, माजी पोलीस पाटील नितीन शिरभाते, राजाभाऊ बिलोरिया यांच्या उपस्थितीत उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धेचे बक्षीस वितरित करण्यात आले. यात प्रथम बक्षिसाचे मानकरी पोटदुखे, तर द्वितीय क्रमांकाचे मानकरी येरडे आणि तृतीय क्रमांकाचे मानकरी पचारे ठरले आहेत. अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय एकतीसशे रुपये, एकवीसशे रुपये, अकराशे रुपये रोख देऊन मान्यवरांच्या हस्ते बळीराजाचा गौरव करण्यात आला. तसेच शंभू नावाच्या सर्जा राजाला प्रोत्साहनपर बक्षीस प्रदान करण्यात आले. महाप्रसाद वाटपाने या बैलपोळ्याची सांगता करण्यात आली. संपूर्ण बक्षिसाचे व महाप्रसादाचे प्रायोजक विजयकुमार पारसमलजी चोरडिया हे होते. उद्याला विजयकुमार चोरडिया यांचे पुत्र भाजपा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल विजयकुमार चोरडिया यांच्या पुढाकारात माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने उद्या या ठिकाणी तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सायंकाळी चार वाजताच्या दरम्यान भव्य तान्हापोळा उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या तान्हापोळ्यात उत्कृष्ट सहभागी स्पर्धकांना एकवीस सायकल तर लकी ड्रॉच्या माध्यमातून तीन सायकल स्पर्धकांना प्रदान करण्यात येणार आहे. या तान्हापोळ्यात सहभाग निशुल्क आहे. या स्पर्धेत वयोमर्यादा एक ते बारा वर्ष असून चार गटात ही स्पर्धा विभागली जाणार आहे. सहभागी स्पर्धकांना प्रोत्साहन बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धेत फक्त सहाशे स्पर्धकांना भाग घेता येणार आहे. या स्पर्धेत सहभाग नोंदणी कार्यक्रम स्थळावरही करता येईल, याची स्पर्धकांनी नोंद घ्यावी. अधिक माहितीकरिता सागर मुने यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ शून्य दोन आठ नऊ शून्य तीन पाच एक एक.
राजू इंगोले यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ दोन आठ चार आठ आठ एक सहा पाच पाच. सौरभ राजूरकर यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ सहा पाच सात सहा नऊ आठ तीन तीन दोन. यांच्याशी संपर्क करून स्पर्धकांनी होणारी निराशा टाळावी. Wani news express bureau report.
Pola उत्सव समितीकडून आयोजित या आज पोळ्याच्या सणा निमित्ताने मी सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. हा सण आपण आपले जे बळीराजा, आपले शेतकरी आहे, आपले जे बैल आहे, जे वर्षभर आपल्यासाठी मातीत चालतात आणि आपलं पीक उगवतात, त्यांना आराम देण्याकरता, त्यांना सन्मान देण्याकरिता हा सण साजरा करतो. मी जास्त वेळ न घेता सर्वांना पुनश्च एक वेळा खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आयोजन समितीचं अभिनंदन करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
आज बैलपोळ्याच्या निमित्तानं उपस्थित या शासकीय ग्राउंडवर बैलपोळ्याच्या निमित्तानं आपण वणीकर जनता या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. सर्वांना या ठिकाणी मनापासून बैलपोळ्याच्या शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी आयोजन समितीने जे चांगलं या ठिकाणी आयोजन केलं त्यांचं सुद्धा या ठिकाणी कौतुक करतो. बैलराजा हा आपल्या शेतकऱ्याचा एक प्रमुख भाग आहे आणि अनेक वर्षापासून आपण त्याची पूजा करतो आणि त्याचा सण म्हणून आपण हा पोळा या ठिकाणी साजरा करतो. या सर्वांना मी वणीकर जनतेना या पोळ्याच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो.
सर्व उपस्थितांचं शब्द सुसन्मानाने स्वागत. माननीय आमदार साहेब संजूभाऊ देरकर, माननीय विजयभाऊ चोरडिया, आमचे स्नेही अनिल भाऊ, राजाभाऊ बिलोरिया व उपस्थित सर्व मान्यवर, मी सर्वांना आपणास पोळ्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व अन्नदाता शेतकरी बांधवांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. मागील काही वर्षापासून खूप चांगले उपक्रम या गावात सुरू आहे. पोळा उत्सव आयोजन समिती चांगल्या वतीने काम करीत आहे. त्याचप्रमाणे गावातील आमचे सर्वांचे सन्माननीय आदरणीय आमदार संजयभाऊ देरकर, माननीय श्री विजयभाऊ चोरडिया, राजाभाऊ पात्राडकर, राजाभाऊ बिलोरिया, अनिल महाराज रईत व त्याचप्रमाणे इतर उपस्थित सर्व नागरिकांचे मी आभार मानतो व सर्वांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.